नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून शासनाकडून अनेक उपाययोजना केल्या जातात. त्यामध्ये वसमत मध्यवर्ती बस स्थानक हे खूप जुने झाले होते आणि त्याच मध्यवर्ती बस स्थानकाचं काम हे हजारो कोटी रुपये खर्च करून हे केल्या जाते आणि त्यातच आता या मध्यवर्ती बस स्थानकाचं काम हे अत्यंत निकृष्ट दर्जाचं होत असल्याची तक्रार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष काशीनाथ टोंपे यांनी तक्रार केली होती आणि त्या तक्रारीवरून कुठं शासनानं कुठंतरी पाऊल उचललेलं आहे का हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. यासाठी काशीनाथ टोंपे यांनी दिलेल्या तक्रारीवर नेमकं सध्या काय कामामध्ये निकृष्ट दर्जा आहे, नेमकं ही प्रॉपर्टी कोणाच्या मालकीची आहे, या ठिकाणी बोर्डसुद्धा लावण्यात आलेला आहे. नेमकं आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे काशीनाथ टोंपे आहेत. मला सांगा दादा, जवळपास हे जे बसस्टँड आहे, मध्यवर्ती स्थानक आहे, स्थानकामध्ये शासनाकडून हजारो कोटी रुपये खर्च करून केलं जात आहे. काय वाटतं नेमकं तुम्ही तक्रारी केल्या या मध्यवर्ती बस स्थानकाच्या बांधकामावर तुम्हाला?
मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा तालुका अध्यक्ष. वसमत परभणी नांदेड ह्या मार्गावर कोट्यवधी रुपयाचं बसस्टँड उभारलं जात आहे. 901,000 कोटीच्या वर हे काम असून हे पूर्ण निकृष्ट दर्जाचं होत आहेत. याच्यात माती भरल्या जाते आणि या साईटवर आत्तापर्यंत कुठलाही इंजिनियर आलेला नाही. लहान मुलासारखं काम होत आहे हे. आणि ही प्रॉपर्टी जनतेची असून काही लोक स्वतःची प्रॉपर्टी समजून याच्याकडे कोणीही राजकीय लोक लक्ष देत नाहीत आणि हे निकृष्ट दर्जाचं काम होत आहे.
अच्छा, नेमकं तुम्हाला या कामामध्ये निकृष्ट दर्जा काय वाटतं?
हे संपूर्णच बुडातूनच निकृष्ट दर्जाचं काम आहे. गुत्तेदाराने येऊन इथं स्वतः काम बघायला पाहिजे, इंजिनियरनं काम बघायला पाहिजे. जेव्हापासून काम चालू झालं तेव्हापासून इथं कोणीही दिसत नाही. आम्ही स्वतः 4 वेळा या साईटवर येऊन गेलो आणि राष्ट्रीय महामार्गावर आम्ही 11 तारखेला मोठं आंदोलन केलं. ह्याच्यानंतर आम्ही आंदोलन करणार नाही, पूर्ण काम बंद करतील.
काय वाटतंय, क्वालिटी कंट्रोलचे काही कर्मचारी या ठिकाणी येऊन गेले होते, त्यांनी कामाची पाहणी केली का? स्थानिक बांधकाम विभागाकडून तुम्हाला काय वाटतंय या कामाबद्दल?
वारंवार तक्रार करून सुद्धा याच्याकडे कोणाचंही लक्ष नाही. स्वतः इंजिनियर येत नाहीत, जे औरंगाबादचे विभागीय इंजिनियर आहेत ते पण आलेले नाहीत आणि गुत्तेदार जे लातूरचे आहेत हे पण आतापर्यंत आलेले नाहीत. त्यांनी स्वतः येऊन इथं लक्ष देऊन हे चांगल्या क्वालिटीचे काम करावं. जर नाही चांगल्या क्वालिटीचे काम झालं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना इथं येऊन संपूर्ण काम बंद केल्याशिवाय राहणार नाही.
काय वाटते, एवढं मोठं बांधकाम, एवढा मोठा शासन रुपये खर्च करतोय, स्थानिक लोकप्रतिनिधीचं लक्ष असायला पाहिजे, तर या संदर्भात तुम्हाला कसं बघता तुम्ही?
नाही नाही, स्थानिक कुठल्याही राजकीय पक्षाचं इथं लक्ष नाही. फक्त वारंवार मनसेच या कामासाठी रस्त्यावर उतरते आणि वारंवार तक्रारी करते.
या सगळ्या गोष्टीकडे कसं बघता तुम्ही?
या सगळ्या गोष्टीकडे कसं बघता, का लक्ष नाही?
आता काहीतरी कुठं पाणी मुरायलं हेच समजत नाही.
अच्छा. कुठं पाणी मुराले नेमकं, कुठं पाणी मुराले?
आता कुठं पाणी मुरायलं हे समजत नाही ना. तर सर्व पक्षांना सगळं ही प्रॉपर्टी सगळी जनतेची आहे. उद्या लेकराबाळाचा प्रश्न आहे. जर हे जर बुडातूनच काम जर निकृष्ट दर्जाचं असेल, मोठी बिल्डिंग जर उभी राहिली आणि जर उद्या जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण? प्रशासन जबाबदार का गुत्तेदार जबाबदार?
काय बांधकाममध्ये काय काय वापरलं जातं?
अहो, पूर्ण माती वापरल्या जाते आणि चुरी वापरल्या जाते, नावाला फक्त रेती आहे इथं. संपूर्ण निकृष्ट दर्जाचं काम होत आहे. हे ताबडतोब थांबवून चांगल्या दर्जाचं काम होणं आवश्यक आहे. नाही जर काम झालं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना परत रस्त्यावर उतरेल किंवा हे काम बंद करून टाकेल.
अच्छा. तर हे होते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे काशीनाथजी टोंपे. जवळपास या कामामध्ये अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम, कामामध्ये माती मिश्रित रेती जवळपास आहे. क्वालिटी कंट्रोलचे सुद्धा काही कर्मचारी या ठिकाणी बघायला तयार नाहीत. स्थानिक बांधकाम विभागाकडून सुद्धा या ठिकाणी जे काही कामावर अभियंता असतो तो सुद्धा या ठिकाणी बघायला, लक्ष द्यायला तयार नाही किंवा कुठलाही राजकीय पक्षाचा लोकप्रतिनिधी असेल हा हे सुद्धा ते या कामावर लक्ष द्यायला तयार होत नाही. नेमकं पाणी मुरतंय कुठं हा प्रश्न मनसेचे तालुका अध्यक्ष काशीनाथ टोंपे यांनी उपस्थित केलेला आहे. नेमकं ही बिल्डिंग्स राजकीय नेत्याच्या मालकीची का जनतेच्या मालकाची प्रॉपर्टी हा विषय आता वसमत तालुक्यामध्ये चर्चेचा विषय बनलेला आहे. म्हणून जर बिल्डिंग उभी राहिली तर बिल्डिंग किती दिवस टिकणार हाही एक चर्चेचा विषय बनलेला आहे. त्यामुळे या बांधकामाकडे सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल, स्थानिक प्रशासनाने लक्ष देऊन कारवाई करण्याची मागणी मनसेचे तालुका अध्यक्ष काशीनाथ टोंपे यांनी केलेली आहे. पाहत रहा Lokparivartan, वसमतवरून मी भगवान जाधव.